श्री स्वामी समर्थ. marathi Jagat या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की गुरुवारी काय करावे आणि काय करू नये. तर गुरुवार हा दिवस गुरुग्रहाचा दिवस मानण्यात येतो. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी काही चुकीच्या गोष्टी केल्यामुळे आपला गुरुग्रह कमजोर होतो अशी मान्यता आहे. तर या उलट अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या केल्यास आपली उन्नती होते. तर गुरुवारच्या दिवशी कोणती कामे करू नये? तर गुरुवारच्या दिवशी स्त्रियांनी कधीही केस धुवू नये, कारण जर का गुरुवारी केस धुतल्यास आपला आपला गुरुग्रह हा कमजोर व्हायला सुरुवात होतो. तसेच दुसरं, गुरुवारच्या दिवशी कधीच केस कापू नये. त्याप्रमाणे पुरुषांनी दाढीसुद्धा करू नये. तसेच नखेसुद्धा गुरुवारी कापू नयेत. असे केल्यास आपल्या मुलांना त्याचा त्रास व्हायला सुरुवात होते. तिसरं, गुरुवारच्या दिवशी कधी साफसफाई, जाळजळमटं काढू नये. यामुळे लक्ष्मी माता नाराज होऊन आपले पैसे अनाठाई खर्च व्हायला सुरुवात होतात. चौथं, गुरुवारच्या दिवशी फरशी सुद्धा पुसू नये. जर आपल्याला पुसायची असल्यास आदल्या दिवशीच पुसावी किंवा गुरुवारचे व्रतवैकल्य करायचे असल्यास ज्या ठिकाणी आपण पूजा अर्चा करतो तेवढा भाग पाण्याने, कपड्याने स्वच्छ करून घ्यावा. तसेच पाचवं, गुरुवारी रद्दी भंगार काढू नये आणि विकूसुद्धा नये. सहावं, गुरुवारी कधीच दही दूध उसने देऊ नये आणि उसने मागू पण नये. सातवं, गुरुवारच्या दिवशी पूर्व, दक्षिण, नैऋत्य दिशेला प्रवास करणे टाळावे. किंबहुना राहुकाळामध्ये प्रवास करू नये. राहुकाळ एक ते तीन पर्यंतचा असतो. आठवं, गुरुवारच्या दिवशी मुंडन करू नये. नववं, गुरुवारी मीठ पण खाऊ नये, कारण बऱ्याच लोकांचं गुरुवारी गुरुवारचं व्रत असल्यामुळे त्यामध्ये मीठ एकच वेळ खातात, म्हणून मीठ पण खाऊ नये. पण ज्यांना उपवास नसल्यास ते खाऊ शकतात. दहावं, या दिवशी केळी आणि दूध खाणे वर्ज्य मानले जाते. खायचे असल्यास तुम्ही केळी खाऊ शकता. त्याचप्रमाणे हिंदू धर्मग्रंथानुसार गुरुवार हा सर्वोत्तम दिवस मानला जातो. हा दिवस पवित्र व धर्माचा दिवस आहे. या दिवशी काय करावे हे आपण बघू. गुरुवारी सकाळी लवकर उठून शुचिर्भूत झाल्यानंतर आपल्या इष्टदेवतेची, आपल्या स्वामी समर्थांची सेवा करावी, आराधना करावी. दुसरं, गुरुवारी सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून आंघोळ केल्यास आपला गुरुग्रह मजबूत होण्यास मदत होते. याशिवाय हळद मिश्रित पाण्याने सूर्यदेवाला अर्घ्य दिल्यास गुरुग्रह मजबूत होतो. चौथं, गुरुवारच्या दिवशी शक्य झाल्यास उपवास करावा.
पाचवं, गुरुवारी पांढरे चंदन, हळद याचा तिलक लावावा. सहावं, गुरुवारी आपल्या पापाचे प्रायश्चित्त केल्यास आपल्या सर्व पापांचा नाश होतो. सातवं, गुरुवारी श्रीसुक्त आणि व्यंकटेश स्तोत्राचे वाचन करावे किंवा विष्णुपुराण वाचावे. आठवं, गुरुवारी पिवळे कपडे घालावेत. नववं, गुरुवारी दानधर्म करावा, कारण दानधर्म केल्यास आपला गुरुग्रह हा प्रभावी होतो. दानधर्मामध्ये पिवळे कपडे, पिवळ्या रंगाची फळे उदाहरणार्थ केळं, त्याचप्रमाणे चणा डाळ, गूळ, धान्यामध्ये गहू, ज्वारी किंवा पिवळी बर्फी तुम्ही अर्पण करू शकता. यामुळे लक्ष्मी माता प्रसन्न होते. दहावं, देवांनाही नैवेद्यामध्ये एखाद्या पिवळ्या वस्तूचा प्रसाद बनवावा. अकरावं, गुरुवारी विष्णू सहस्रनामाचे वाचन करावे. बारा, गुरुवारी कधीच वादविवाद करू नये. चौदा, गुरुवारी किंवा कधीच केरसुनी आपटू नये किंवा लाथाडू नये. त्यानंतर गुरुवारच्या दिवशी तुम्ही नवीन शाळेमध्ये ॲडमिशन घेऊ शकता. गुरुवारी कधीही उधारी करू नये किंवा पैसे घेऊ नये किंवा देऊ पण नये. अशा प्रकारे गुरुवारच्या दिवशी कोणत्या गोष्टी कराव्यात आणि कोणत्या गोष्टी करू नये हे आपण या व्हिडिओमध्ये बघितले. आणि गुरुग्रह हा अत्यंत प्रभावी असल्यामुळे, भाग्यकारक असल्यामुळे या ग्रहाची काळजी घेणे अत्यंत आवश्यक असते. त्यामुळे जर का या गोष्टींचे पालन तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये केल्यास हळूहळू तुमचे आर्थिक स्थैर्य मजबूत व्हायला सुरुवात होते. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका. धन्यवाद.